नमस्कार, मी आहे जव्हारमध्ये. अ, जव्हारमधलं लोकजीवन बघायचं असेल तर तुम्हाला इंटिरियरमध्ये जायला लागेल आणि इंटिरियरमध्ये आलात की तुम्हाला असं काहीतरी चित्र दिसेल. आम्ही जस्ट फिरत होतो जव्हारमध्ये अ, आमच्या कामापुरता आणि त्याच्यामध्ये आम्ही बघितलं की नदीमध्ये काही लोक खेकडे पकडतात आणि इथली खेकडे पकडायची पद्धत एक फार युनिक आहे. तुम्हाला मी दाखवतो ही लोक खेकडे कसे पकडतात. मित्रा, तुझं नाव काय? ऐक, काय नाव आहे? प्रवीण. अच्छा, खेकडं पकडायला काय लावलंय काठीला? ए, खेकडे नाही, मावरं पकडलंय.
मावरे खेकडे लागतात.
अच्छा, हे काय आहे? गांडूळ.
हम्म.
गांडूळ आणि काय आहे ते? म्हणजे एवढं गांडूळ लावले कशी काय? दोरीने बांधले?
कुठं? हम्म.
अच्छा, मग हे संध्याकाळपर्यंत इकडेच काय?
हम्म. सर्व रात.
हा, सर्व रात?
सर्व रात. हम्म.
आईला, मग किती टाइम लागतो एवढं मासे पकडायला?
चालते ना.
<laughs> म्हणजे आज मावरच खायचं असं. जाला बिरा नाही वापरत तुम्ही लोक?
ना.
जाळ्याने जमत पण नसेल ना इकडे पकडायला?
हम्म.
जरा काठी दाखव ना. ही अशी गांडूळ बांधलेली काठी आहे. Thank you मित्रा.